भारतीय राज्यघटनेच्या आधारावर आदर्श मल्हार बहुजन सेना ऑल इंडियाचे संस्थापक अभिलाल दादा देवरे सर्व धर्म समभाव तरुण पिढीच्या भविष्यासाठी सुट्रेपाडा पुण्यनगरीमध्ये आज चौथ्या दिवसापासून आमरण उपोषण करत आहेत. प्रशासकीय अधिकाऱ्यांनी 25 ऑगस्ट रोजी माझी दखल घेतली. त्यांनी आयुक्त साहेब आले, नाशिक विभागीय आयुक्त साहेबांनी सुद्धा माझ्यासोबत फोनवर चर्चा केली आणि मंत्रालयापर्यंत त्यांनी पत्र पाठवलं. परंतु आज 4 दिवसापासून शासनाने मला कोणतंही उत्तर दिलेलं नाही. मी भारतीय राज्यघटनेच्या आधारावर कलम क्रमांक 14, 16, 19, 21, 23, 39, 41 यांच्या आधारावर वस्ती शाळेतील जे तरुण विद्यार्थी होते तर त्यांना 12वी पदवीधर असताना त्यांना कायम नोकरी दिली. तो आधारावर आपला स्वातंत्र्य देशात ज्यावेळेस महापुरुषांनी आमरण उपोषणे केले आणि त्यांच्या उपोषणाची दखल घेऊन शासन जर आपण स्वतंत्र होऊ शकतो तर मी तर स्वतंत्र देशात राहतो. माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेच्या आधारावर आणि दुसरी गोष्ट जर म्हटलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, मंगलप्रभात लोढा यांनी 10 लाख तरुणांना नोकरी देतो, जे 1,34,000 तरुणांना प्रधान नोकरी देतो असा शब्द दिला होता. देशाचे प्रधानमंत्री 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिना दिवशी जर 3.5 कोटी तरुणांना नोकरी देत असतील तर ह्या सुद्धा आमच्यासाठी मोठा आधार आहे. मग 1,34,000 तरुणांना त्यांनी तात्काळ कायम त्याच आस्थापना नोकरी द्यावी, अन्यथा अभिलाल देवरे पाणी आणि औषध घेणं सुद्धा त्याग करेल आणि याला सर्वस्व जबाबदार भारत सरकार आणि राज्य सरकार राहील. जर यांनी दखल घेतली नाही तर आम्ही समजू यांना संविधान मान्य नाही. त्यांना जसं मान्य नाही तसं विरुद्ध पक्षाच्या नेत्यांना सुद्धा मान्य नाही, कारण त्या लोक सुद्धा 4 दिवसापासून आमचे दखल घेऊन आमच्या उपोषण स्थळी त्यांनी पाठिंबा दिलेला नाही. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या वेळेस ते संविधान दाखवून मतदान घेतात. मग आम्ही सुद्धा या राज्याचे नागरिक आहोत. मी सर्व धर्म समभाव तरुण पिढीच्या भविष्यासाठी आमरण उपोषण करत आहोत, अन्न पाणी त्याग आणि परिवाराचा त्याग करत आहोत. आणि 4 दिवसापासून जर विरुद्ध पक्षाने सुद्धा माझी दखल घेतली नाही, शासनाने दखल घेतली नाही, तर याचा अर्थ भारत देशाला संविधान मान्य नाही असं गृहीत समजू आणि संपूर्ण जगाला हा संदेश तरुण पिढीच्या माध्यमातून दिसेल, अभिलाल देवरेच्या माध्यमातून दिसेल की या देशातल्या तरुण पिढीला फक्त खोटं आश्वासन दिलं जातं आणि यांना संविधान दाखवलं जातं, परंतु संविधान त्याच माणसाला मान्य आहे की ज्या माणसाने आम्हाला पाठिंबा दिला आणि तरुण पिढीच्या रोजगारासाठी त्यांनी आवाज उठवला आणि शासनाने दिलेला शब्द पूर्ण केला. आम्हाला जर 10 लाख आणि 3.5 कोटी रोजगाराची संधी तुम्ही उपलब्ध करण्याची भाषा करतात आणि तुम्ही जर 1,34,000 तरुणांना आम्ही 11 महिने 334 दिवस मी स्वतः जिल्हा परिषद शाळेमध्ये वर्ग शिक्षक म्हणून तिसरीचा वर्ग सांभाळलं, तरी सुद्धा आमच्यावर तुम्ही अन्याय करतात, या अत्यंत चुकीची गोष्ट आहे. संविधान मान्य असेल तर यांनी द्यावं. भारत माता की, भारत माता की, संविधान, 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 भारत माता की. जर या शासनाला संविधान मान्य असेल, विरुद्ध पक्षांना मान्य असेल, तर त्यांनी आम्हाला दिलेला शब्द पूर्ण करावा आणि ज्यांना मान्य असेल ते आमच्या ठिकाणी येऊन सुटलेपणा इथं अभिलाल देवरेला पाठिंबा देतील, एवढंच विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.